नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दिवाळी फराळातला सर्वात महत्त्वाचा आणि सर्वांचा आवडता पदार्थ म्हणजे karanji. karanji हा जरा वेळखाऊ पदार्थ आहे, पण खारीसारखी khushkhushit karanji खायची असेल ना तर मेहनतीशिवाय पर्याय नाही. आणि हो, आपल्या करंजीतलं आजचं सारण जे आहे ना ते विशेष आहे, स्पेशल आहे. तर ते कसं बनवायचं तेही तुम्हाला सांगणार आहे. तर आपण लगेच नाही का रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे 1 कप मैदा घेतला आहे. हा वजनाने 125 ग्रॅम आहे, म्हणजे 125 ग्रॅम आहे. तो व्यवस्थित चाळून घ्यायचा आणि त्यानंतर तो मेजरिंग कपने मेजर करायचा आहे. तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि मीठ घातल्यावर ते पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर कडकडीत तापून घेतलेलं साजूक तूप इथे मी घेतलं आहे. तर आपण इथे 2 चमचे तूप घालणार आहोत. आपल्याला गरज लागली तर नंतर आपण तुपाचा वापर करणार आहोत, पण आधी आपण 2च चमचे तूप घालणार आहोत. तर तूप घातल्यानंतर आता ते गरम आहे, तर त्याला आधी आपण नाही का काय करायचं, चमच्याने आधी ते मिसळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जरा हाताला सोसवण्यासारखं झालं की मग हाताने ते व्यवस्थित जे तुपाचं मोहन आहे ते पिठाला संपूर्णपणे लागेल, सर्व पिठाला छान लागेल असं ते चोळून घ्यायचं आहे. karanji बनवण्यासाठी जर तुम्ही तयारी करत असाल ना तर काय करायचं, आधी पीठ मळून घ्यायचं, म्हणजे पीठ मुरतं तोपर्यंत, त्याच्यानंतर सारणाची तयारी करायची. पीठ व्यवस्थित एकजीव करून झालं ना की मूठ बांधून बघायची पिठाची, म्हणजे ती घट्ट जर बांधता येत असेल ना, बांधली जात असेल ना तर तुपाचं मोहन व्यवस्थित झालं आहे असं समजायचं. आणि समजा ती जर घट्ट बांधली जात नसेल ती पिठाची मूठ, तर काय करायचं, आणखीन त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचं. त्यानंतर आपण मग थोडं थोडं अगदी ओंजळीत अगदी थोडं थोडं पाणी घेऊन घट्ट पीठ मळायचं आहे. हे पीठ घट्टच मळायचं. नंतर ते आपण थोड्या वेळ मुरण्यासाठी ठेवणार आहोत, तर तेव्हा ते थोडंसं लूज होऊन जातं. बरेच जण हे पीठ मळण्यासाठी पाणी न वापरता दुधाचा सुद्धा वापर करतात, पण त्यामुळे काय होतं, चव तर छान येते पण karanji लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यासाठी ती पाण्यानेच ते पीठ मळायचं आहे. आता आपण इथे अर्धा कप मी इथे सुक्कं खोबरं घेतलं आहे किसलेलं, तर ते आपल्याला हलकंच गरम करून घ्यायचं आहे, अगदी त्याचा रंग बदलू द्यायचा नाही. भाजून झाला की प्लेटमध्ये काढून ठेवायचा. गार झाल्यावर तो असा दोन तीन बोटांवर असं धरून ना थोडासा चुरून बघायचा, छान असा त्याचा चुरा होत असेल म्हणजे ते छान भाजलं गेलं आहे. आता आपण जे तूप मगाशी तापून घेतलं होतं ना त्यातलंच 1 चमचा तूप मी कढईमध्ये घातला आहे आणि 1/3 कप मी इथे बारीक रवा घेतला आहे. रवा व्यवस्थित चाळून घेतला, स्वच्छ करून घेतला. त्यानंतर तो मेजरिंग कपने 1/3 कप घेतला आहे आणि आपण त्या तुपामध्ये घालून ना याचासुद्धा रंग आपल्याला गव्हाळ रंगावर तो असा आपल्याला भाजायचा आहे, म्हणजे खूप जास्त नाही का तपकिरी रंगावर वगैरे भाजायचा नाही आहे. तर थोडासा असा गव्हाळ रंग आला ना की मग तो आपल्याला भाजून काढून घ्यायचा आहे. आता हे खोबरं आणि रवा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपण आवडीनुसार तुम्हाला आवडत असेल तर ते तुम्ही ड्रायफ्रूट याच्यामध्ये घालू शकता. मी इथे काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड थोडेसे नाही का असे आपलं दाण्याचा कूट कसा करतो आपण तसे ते जाडसर भरड त्याची करून घेतली आहे आणि ती 1/3 कप मी याच्यामध्ये घातली आहे. थोडीफार कमी जास्त तुम्ही ती करू शकता, असं काही नाही, मेजरिंग कपनीच तुम्ही मेजर करून घालायचं आहे. त्यानंतर मी इथे एक मोठा चमचा भरून नाही का खसखस घेतली आहे आणि 2-3 हिरव्या वेलच्या कुटून घेतल्या खलबत्त्यामध्ये आणि त्यासुद्धा त्याच्यामध्ये घातल्या आहे. आता याच्यात गोड करण्यासाठी आपण एक विशेष पदार्थ घालणार आहोत, तर तेही तुम्हाला सांगते. हे बघा, छान असं सारण तयार आहे. अजून याच्यात गोडवा काहीच नाही, तर गोड करण्यासाठी आपण इथे बर्फीचा वापर करणार आहोत. तर माझ्याकडे इथे नाही का दसऱ्याच्या दिवशी आणलेली जी मिठाई होती ना, त्यातली ती उरलेली मिठाई आहे. तर मी त्याच्यातले 3 पीस घेतले आहे, म्हणजे जेवढी उरली होती तेवढे घेतले आहे. तर हे वेगवेगळ्या फ्लेवरची मिठाई आहे, तुम्ही एकच फ्लेवरची सुद्धा याच्यामध्ये घालू शकता किंवा ताजी आणूनसुद्धा घालू शकता. म्हणजे जर तुम्हाला नैवेद्यासाठी बनवायची ना तर मग ताजीच आणून घाला. मी इथे उरलेल्या मिठाईपासून आपण सारण कसं तयार करायचं ते तुम्हाला दाखवणार आहे आज. तर माझ्याकडे ही मिठाई उरली होती ना, तर ती मी अशी किसणीवर आपण ती किसून घ्यायची आहे. 3 फ्लेवर आहे याच्यामध्ये, तिन्ही मी एकत्र करून टाकले. आता काय करायचं, याला व्यवस्थित एकजीव करायचं आहे. छान असं तळहाताने नाही का चोळून चोळून, म्हणजे गोडवा त्याच्यात निर्माण होईल आणि छान लागेल ते. आता एवढीच मिठाई होती माझ्याकडे, त्यासाठी मी याच्यामध्ये आणखीन थोडासा गोडवा करण्यासाठी, म्हणजे हे कमी आहे त्यासाठी आणखीन थोडं गोड करण्यासाठी एक मोठा चमचा पिठी साखर घातली आहे. जर तुमच्याकडे मिठाई जास्त असेल तर फक्त तुम्ही मिठाईच घालायची आहे, साखरेचा वापर करायचा नाही आहे इथे. बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्याकडे ना मिठाईचे खूप बॉक्स उरतात किंवा खूप सारी मिठाई उरते ना, तेव्हा तुम्ही असं काहीतरी जुगाड लावू शकता आणि अतिशय चविष्ट लागते आणि त्या बर्फीची चव त्याला येते ना, तर खूप छान लागतं. तर आता आपण ना परत एकदा पीठ मळून घेऊया. पीठ छान असं मुरलं आहे, तर छान ते असं लवचिक करून घ्यायचं, त्याला छान मळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याचे नाही का उंडे करून घ्यायचे, छोटे छोटे पेढे कट करून घ्यायचे आहे आपल्याला. तर आपण इथे पातळ अशी पुरी लाटायची आहे आता याची. करंजीचं वरचं जे कवर असतं ना, ते जेवढं तुम्ही पातळ लाटणार ना तेवढं ते नाही का खुसखुशीत होते आणि तळायलासुद्धा आपल्याला झटपट तळता येते, म्हणजे खूप जास्त वेळ लागत नाही. आणि काय होते, आतमध्ये कच्चीसुद्धा राहत नाही, म्हणजे मऊ पडत नाही. मग जर तुम्ही जाड लाटली ना पुरी तर काय होणार, मग वरून तर ती पटकन लाल होणार, पण आतमध्ये जरा कच्ची राहिली ना की मग लवकर ती मऊ पडते. तर मऊ पडायची नसेल, पडू द्यायची नसेल तर मग त्याच्यासाठी पातळच लाटायला हवी. तुम्ही बघू शकताय व्हिडिओमध्ये किती मी पातळ लाटली आहे, तेवढी ती पातळ लाटायची, म्हणजे खालचं पोळपाट त्याच्यात थोडंफार दिसलं पाहिजे एवढी पातळ ती लाटायची. त्याच्यानंतर आपण साचा घेतला आहे करंजीचा. आता त्याच्यावरती पुरी टाकायची आणि ज्या बाजूला आपण सारण भरणार आहोत ना त्या बाजूला थोडा खड्डा करून घ्यायचा. त्यानंतर जे चंद्रकोर आहे त्याची, त्या चंद्रकोरला नाही का पाण्याचा बोट लावून घ्यायचा. तर हे प्रत्येक करंजीला करायचं आहे, कारण काय होतं, हे सारण कोरडं आहे आणि ते सारण जर त्या काठावर गेलं ना तर karanji उकलण्याची खूप भीती असते. तेलात गेल्यावर ती उकलते, त्यासाठी ते कडेला तुम्ही नाही का पाणी अवश्य लावा, म्हणजे एकही karanji तुमची तेलामध्ये उकलणार नाही आणि तेल तुमचं खराब होणार नाही. तर आपण असं केल्यानंतर काय करायचं, जे साच्याची जी सरळ बाजू आहे ना, हे बघा बोटाने जी मी दाखवली ना तुम्हाला, त्या सरळ रेषेत ते आपल्याला सारण असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. पुरी व्यवस्थित करून घ्यायची, त्यानंतर वरून ते झाकण ठेवायचं आणि कडेनी असं अंगठ्यानी आणि बोटानी असं छान असं दाबून घ्यायचं. त्यानंतर हे कट करताना सुद्धा असं थोडं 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 कट करत जायचं आहे. एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते थोडं थोडं कट करून काढायचं, एकदम असं ओढून काढायचं नाही. ओढून जर काढलं तर karanji तिथेच फाटते आणि तिथंच ते सारण बाहेर यायला लागतं. त्यासाठी ते कट करताना सुद्धा असं थोडं थोडं कापत जायचं आहे. आता छान असं व्यवस्थित हे साच्यामधून काढून घ्यायची. मस्त आपली karanji तयार आहे. हे बघा किती सुंदर त्याचा आकारसुद्धा आला आहे त्याला आणि मस्त अशी karanji तयार झाली आहे. तर आता तुमच्याकडे साचा नसेल तर काय करायचं, मग अशी छान पातळ पुरी लाटून घ्यायची. त्याच्यानंतर नाही का चंद्रकोर अशी परत त्याला पाणी लावून घ्यायचं आहे. प्रत्येक पुरीला हे करायचं, हे लक्षात घ्या. मी परत परत तुम्हाला सांगते, जर तुम्ही पाणी लावलं नाही तर तुमचं सगळं तेल खराब होणार आणि मग खूप मोठा तो पसारा होतो, बरंच नुकसान होतं. तर ते होऊ नये त्यासाठी प्रत्येक पुरीला पाणी लावायचं आणि आपल्याला हवं तेवढं त्याच्यात सारण भरायचं आहे. आणि हे सारण भरताना पण काय करायचं, काठावर ते सारण येऊ द्यायचं नाही, म्हणजे मधोमध ते भरायचं. काठावर जर ते आलं ना तर तेव्हासुद्धा पुरी उकळण्याची शक्यता असते. आणि हे असं बोटाने छान असं दाबून घ्यायचं, नंतर काटा चमच्याने परत एकदा दाबून घ्यायचं, म्हणजे सुंदर असं त्याला डिझाईन तयार होते. आणि त्याच्यानंतर जर मोठी झालर झाली असेल ना तर थोडीशी चाकूने किंवा कातणी असते ना आपली, त्या कातणीने कट करून घ्यायची आणि एक्स्ट्राचं पीठ बाजूला काढून टाकायचं. आता हे बघा किती छान मस्त karanji तयार झाली की नाही. तर आता हे सर्व करंज्या मी अशा तयार करून घेतल्या आहे. आणि आता आपण तेल तापायला ठेवलं आहे, तर तेलसुद्धा अगदी कडकडीत तापवायचं नाही आपल्याला, कारण याचं वरचं जे कवर आहे ना खूप पातळ आहे. जर तुम्ही कडकडीत तेल तापवलं ना तर ते टाकल्या टाकल्या लगेच ती करपणार आणि आतून कच्ची राहणार. तर त्यासाठी थोडंसं नाही का कोमट तेलामध्येच आपल्याला karanji घालायची आहे. आता बऱ्याच जणांना ना पांढरी karanji आवडते, म्हणजे पांढऱ्या रंगावर तळलेली. तर तुम्हाला जर तशी तळायची असेल ना तर मग ते कोमट तेलामध्येच तुम्ही तळायची आहे. म्हणजे काय होतं, ती आतपर्यंत नाही का तळली जाते आणि वरून त्याचा रंगसुद्धा पांढराच राहतो. तर असं दोन्ही बाजूनी अलटपलट करून आपण छान अशी तळून घेतली आहे आणि छान मस्त अशी टम्मसुद्धा फुगली आहे. हे बघा असा एवढा थोडासा अगदी किंचितसा रंग त्याचा बदलला आहे. आणि ज्यांना थोडीशी नाही का तपकिरी रंगावर, लालसर रंगावर हवी आहे तर मग त्यांनी थोडासा गॅस वाढवायचा आणि असं तेल उडवत उडवत आपण करंज्या तळून घ्यायच्या आहे. हे बघा याचा रंग थोडासा आणखीन गडद यायला हवा, म्हणजे काय होतं, आतमध्ये शिजतेसुद्धा ती छान आणि टिकतेसुद्धा मग जास्त दिवस आणि खुसखुशीत होते. आता इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला आहे तर तुमच्या लक्षात आलं असेल की karanji बनवण्यासाठी नाही का बऱ्याच छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवाव्या लागतात. तर तुम्ही अशा सर्व टिप्स लक्षात ठेवून जर करंज्या बनवल्या तर ते चांगल्या 15 ते 20 दिवस छान कुरकुरीत राहतात, खुसखुशीत राहतात, मऊ पडणार नाहीत आणि आपल्या उरलेल्या मिठाईपासून तुम्ही असा छानसा पदार्थ तयार करू शकता. तर तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. हे बघा, बोट ठेवताच त्याचं लगे पापुद्रा तुटला आहे. एवढी छान अशी खुसखुशीत झाली आहे आणि चवीलासुद्धा छान त्या सगळ्या मिठाईंचा फ्लेवर त्याच्यामध्ये येतोय, तर मस्त लागते आहे. तर तेवढ्या 1 कप पिठामध्ये आपल्या 17 ते 18 करंज्या तयार झाल्या आहे आणि अगदी थोडंसं सारण उरलं आहे त्याच्यातलं. आता तयार करंज्या एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायच्या, म्हणजे जास्त दिवस त्या 15 ते 20 दिवस त्या छान खुसखुशीत राहतात. तर आजची खारीसारखी खुसखुशीत करंजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा.